एकदम क्रीमी, दाटसर आणि थंडगार बदाम शेक. या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. जसा बाजारात मिळतो अगदी तसाच बदाम शेक आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी. नमस्कार, मी गीता, kitchen queen Gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत दहा ते बारा बदाम, ते भिजत ठेवले होते जवळपास सात ते आठ तास आणि त्याच्यावरची साल मी इथे काढून घेतलेली आहे. हे बदाम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि त्याबरोबरच यामध्ये आपल्याला पाच ते सहा चमचे थंड दूध घालून घ्यायचं आहे. हे गरम करून थंड करून घेतलेलं दूध आहे. याची आपल्याला अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याची अगदी दुधाप्रमाणे चांगली अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. ही जी पेस्ट आहे ती आपण दुधामध्ये घालून घेणार आहोत. बदाम शेक बनवण्यासाठी इथे मी म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं वापरत असाल तर तेही तुम्ही इथे घेऊ शकता. हे दूध अर्धा लिटर इतकं आहे. यातील चार चमचे दूध आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि हे दूध आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. हे आपल्याला आटवायचं वगैरे नाही, फक्त या दुधाला आपल्याला एक अगोदर उकळी आणून घ्यायची आहे. दुधाला चांगली उकळी आली की मग ही पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. अर्धा लिटरसाठी मी इथे पाच चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. साखर घालून दूध चांगलं ढवळून घ्यायचं आहे. साखर चांगली मिक्स झाली पाहिजे. इथे आपण यामध्ये कस्टर्ड पावडर वापरणार आहोत, ज्यामुळे बदाम शेक जे आहे ते अगदी बाजारात मिळतं ना तसंच होतं. ही कस्टर्ड पावडर आपल्याला दोन चमचे दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, हे दूध थंड असलं पाहिजे, रूम टेम्परेचरवरचं. आणि कस्टर्ड पावडर जी आहे ती या दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर आपण बाजूला ठेवून देऊया आणि जी आपण पेस्ट बनवली होती ती या दुधामध्ये घालून घेऊया. पेस्ट मिक्स केल्यानंतर दूध आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटं उकळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे व्हॅनिला कस्टर्ड पावडर जी घेतली होती ती यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, कस्टर्ड पावडर घालण्याच्या अगोदर हे दूध आपल्याला तळापासून असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये सावकाश असं टाकून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर हे दूध आपल्याला कंटिन्युअसली असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर कस्टर्ड पावडर जी आहे ती तळाला चिकटून त्याच्या गुठळ्या बनतात. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे दूध जे आहे ते चांगलं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर हे दूध किती क्रीमी झालेलं आहे आणि घट्टसुद्धा. इथे मी काही बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते पण आपण यामध्ये घालून घेऊया. बदामाचे काप घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचे नसतील तर घालू नका. आणि हे दूध आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बदाम शेक बनवताना आपल्याला हे दूध आटवण्याची अजिबात गरज नाही. आणि दोन ते तीन मिनिटानंतर आपण गॅस बंद करून घेऊया. ही सर्व प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे. एक पाच ते सहा मिनिटानंतर हे दुधाचं भांडं मी खाली उतरून घेतलं होतं. खाली उतरूनसुद्धा हे आपल्याला जवळजवळ रूम टेम्परेचरवर येईपर्यंत सतत हल हलवत राहायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. एक तासाभरानंतर तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये याची कन्सिस्टन्सी अशी घट्ट झालेली आहे आणि तयार आहे आपला बदाम शेक. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.